आपला हा सिक्स नाईन्टी फाय ला फक्त कोल्हापुरी साज अवेलेबल आहे.
वा, सो हा
हा आपला म्हणजे मोस्टली बाजारामध्ये जो आहे ना हा साडेबाराशे तेराशे पन्नास त्याच्या खाली नाहीच आहे.
हम्म हम्म त्याच्यापासून नाहीच आहे.
मी स्वतःही घेतलेले आहे,
एक चोकर मंगळसूत्र हा प्रकार मी अजून तसा फार पाहिलेला नाहीये.
पाहिलेलं नाहीये.
सो हे चोकर मंगळसूत्र आहेत. सो हे सुद्धा थ्री नाईन्टी फाय वगैरेच्या रेंज पासून स्टार्ट होतात.
हम्म
ह्याच्यात छान मोरपिसाचं जर तुम्ही बघितलं तर तो फील दिलेला आहे. हा तर खूप सुंदर आहे. हा फक्त साडेतीनशे रुपयाचा आहे. काय हा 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 तर नवरीचा परफेक्ट खोपा आहे.
साडेतीनशेला आहे फक्त. परफेक्ट लुक आहे.
तर चितक आणि तो सुद्धा इमिटेशन मध्ये इकडे मला मिळालेला आहे आणि हे फार पारंपरिक दागिना आहे खरं तर चितक, आणि तो इमिटेशन मध्ये तसा बघायला मिळत नाही, सोन्यातच बनतो आणि तो अगदी गळ्याभोवती जातो.
हम्म खूप मिळत नाही.
ऍक्च्युली सगळ्यात बेस्ट जे मला आवडलंय ती आहे हे मंगळसूत्र, ज्याला छान राजमुद्राचं पेंडंट आहे.
हा, राजमुद्रा आहे.
ते आहे चोकर टाईप, म्हणजे गळ्याभोवती जाणारं असं तो नेकलेस.
हे तुम्ही जर असं नऊवारी वगैरे असेल किंवा आपली प्रॉपर पारंपरिक पैठणी वगैरे घालत असाल, इलकल घालत असाल तर हे खूप अप्रतिम दिसतात.
हो, पर प्रॉपर पारंपरिक असं तर नक्कीच हो. येस, सोळाशे पन्नास ला आहे तो.
ते सोळाशे पन्नास ला आहे.
कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली ईशा क्रिएशन्सला आली आणि त्यांचं इतकं वास्ट कलेक्शन होतं की आपल्याला एका व्हिडिओमध्ये फक्त त्यांचे कपडे एक्सप्लोर करता आले. आता हा दुसरा व्हिडिओ आहे ज्याच्यात आपण त्यांची jewellery, आणि jewellery इतकी मराठमोळी आहे पण त्यातच अनोखं कलेक्शन आहे.
बरोबर.
म्हणून आता पूर्वाला मी सांगणार आहे की काय कलेक्शन आहे बाबा, तू सांग, कारण की अगदी किती रुपयापासून स्टार्ट होते?
आपल्याकडे दीडशे पासून आहे, पन्नास रुपयापासून jewellery आहे.
वा, सो पन्नास रुपयांपासून आपल्याकडे ही jewellery मिळते आणि मराठमोळी आहे.
हा.
सो काय मिळते, काय ऑप्शन्स आहेत, चल पाहूया.
हम्म मी तुम्हाला दाखवते. आपलं हे जे आहे सेट, ह्याच्यामध्ये आपला कोल्हापुरी साज आहे, हे पुतळी हार आहे, पोवळ्यामध्ये आहे, हे सुद्धा खूप ट्रेडिशनल आहे आणि हे चोकर दिलेलं आहे आणि अगदी आपलं हे रिझनेबल आहे.
वा, सो हा सुद्धा छान मराठमोळा कॉम्बिनेशन.
हे जे वरचं चोकर आहे ना फक्त फोर नाईन्टी नाईन ला आहे.
अरे वा,
हा, आणि पुतळी हार आहे आपला ट्वेल्व सेव्हन्टीला आहे, बाराशे सत्तरला आहे, कारण की त्याची पॉलिशिंग जरा जास्त हाय लेवलची.
ओके. हा, आणि त्याच्यात हे पण आहे, पोळी सुद्धा आहे.
हा, पोवळी सुद्धा आहे. आणि आपला हा जो आपला साज आहे हा अकराशे पन्नासला आहे.
साज.
आपल्याकडे सात सिक्स नाईन्टी फाय पासून स्टार्टिंग आहे.
ओके, सो आपण सिक्स नाईन्टी फाय वाला साज बघूयात.
हा, मी दाखवते तुम्हाला.
आपलं स्टार्टिंग रेंज साजची, कारण की साज म्हणजे मराठमोळा दागिना, तो साज आपल्याकडे हवाच.
हा.
पन्नास रुपयांपासून jewellery सुरू होते, आपण मगासपासून म्हणतोय. सो असे काही काही छान कानातले आहेत जे तुम्ही बुगड्या म्हणून पण यूज करू शकतात.
हम्म बुगड्या आहे
तसे पन्नास पासून साठ स्टार्ट होणारी रेंज आहे. मग सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे वीस असे ह्याच्यामध्ये रेंजेस आणि ऑप्शन्स तर म्हणजे हे बघा, हे अख्खा बॉक्स भरलेला आहे खरं तर.
पंच्याहत्तर ऐंशी. हा, ऑप्शन्स तर भरपूर आहे. हा,
सो तुम्ही घ्याल तसे ऑप्शन्स आहेत आणि अगदी सुंदर सुंदर असे आहेत. सो अगदी सत्तर, साठ, शंभर, एकशे वीस तुम्ही घ्याल तसे रेंजेस आहेत.
आणि आपल्या ह्या लहान मुलींच्या नथ आहेत.
हे लहान मुलींना म्हणजे जर तुम्ही इथे कपडे घेताय तर त्याच्यासोबत jewellery तुम्हाला मिळणार आहे.
खूपच गोड आहेत त्या. हा, म्हणजे तुम्ही तिथल्या इथे सगळं कॉम्बिनेशन करू शकणार आहेत.
हा हा
ह्याचे रेंजेस अराउंड हंड्रेड आहेत, शंभर रुपयाच्या.
हंड्रेड, हा शंभरच्या आतच आहेत आपलं सगळं प्रोडक्ट.
येस, ही तर पंच्याण्णवची आहे.
हा
अगदी छोटीशी आहे. हातावरती तुम्हाला कळेल की ती केवढी छोटी आहे आणि खूप नाजूक गोड. पंच्याण्णव रुपये, साठ रुपये.
हा ही साठ रुपयाची नथ आहे.
ही बघा, ही साठ रुपयाची आहे, फक्त साठ रुपयाची आहे. सो असे सुद्धा ऑप्शन्स आहेत. पण याच्यापेक्षा जे माझं लक्ष वेधून घेत आहेत ते या मोठ्यांच्या नथी आहेत.
हो, ह्या आपल्या मोठ्यांच्या नथी आहेत.
सो
हे पाहू शकता, ह्याच्यामध्ये पूर्ण असे छोटे छोटे मोतींचं काम केलेलं आहे. हे तर तुम्हाला माहिती आहे, आता आपला नाचग घुमा खूप आहे, नाचग घुमाची नथ.
वा वा, नाचग घुमाची नथ आहे आणि ती खूप गोड आहे, मोठी आहे.
हा गोड दिसतेय.
हे बघा, सो नाचग घुमाची नथ फक्त one ninety five रुपीजला आहे
आणि हे सुद्धा एकदम खूप छान आहे. आणि हे सुद्धा one ninety फाय ला. आणि ही सुद्धा आपली पूर्ण डायमंड मध्ये आहे.
ही.
ह्याची प्राइस आहे आपली साडेपाचशे फक्त.
आणि ही फुल ब्रायडल आहे, म्हणजे ब्रायडल साठी जर हवं असेल तर तुम्ही जर बघितलं तर ती चेहऱ्यावरती ती थोडी मोठी आहे.
फुल फुल हा. आणि ही सुद्धा आपली हँडमेड आहे. आणि ही आपली फक्त वन नाईन्टी फाय ला आहे, हँडमेड आहे.
वाव, खूप गोड आहे. आता जी सध्या ब्रास वरच्या ज्या नथी म्हणून येतात तशा लुकची आहे आणि ही फक्त वन नाईन्टी फाय रुपीजला आहे.
हा, ही पण खूप सुंदर आहे, खूप गोड आहे.
खूप खूप वेगळे वेगळे ऍक्च्युली कलेक्शन आणि डिझाईन्स आहेत जर तुम्ही पाहिले तर. आणि रेंजेस अगदी अ, ह्याच्यात पण तुम्ही घ्याल तसे ए वन नाईन्टी फाय, दोनशे, अडीचशे, तीनशे, चारशे रेंजेस.
हम्म आणि अजून भरपूर आहेत आपल्याकडे ते हंड्रेड, हंड्रेडच्या वन फिफ्टी, वन ट्वेंटी अशी सुद्धा रेंज आहेत.
वा वा. सो नथ अगदी शंभर पासून सुरू होते. ही पण किती नाजूक आणि गोड आहे बघा. ही फक्त तीनशे पंच्याण्णव रुपयाला आहे आणि खूप गोड आहे.
थ्री न हा.
त्याचे खालचे मोती सुद्धा खूप गोड आहेत.
आता आपण मागाशी बोललो ना आपला कोल्हापुरी साज, आपला हा सिक्स नाईन्टी फाय ला फक्त कोल्हापुरी साज अवेलेबल आहे.
येस. हा. वा. सो हा.
हा आपला म्हणजे मोस्टली बाजारामध्ये जो आहे ना हा साडेबाराशे, तेराशे पन्नास त्याच्या खाली नाहीच आहे.
हम्म हम्म. त्याच्यापासून नाहीच आहे.
मी स्वतःही घेतलेले आहेत.
एक्झॅक्टली. आणि साज म्हणजे त्याचा जो पॅटर्न किंवा त्याचा जी डिझाईन आहे ना, त्यात कमाल हे असतं, तो बांधला गेलेला असतो छान धाग्यांवरती, तर त्याचा एक वेगळा लुक येतो.
हा हा
आणि हा मोत्यामध्ये आणि गोल्डमध्ये कॉम्बिनेशनचा असल्यामुळे तो एक थोडा डिफरंट पण दिसतोय.
हा
हा six ninety five पासून.
six ninety five ला आहे.
सो ह्याच्यात बरेच ऑप्शन्स आहेत, डिझाईन्स आहेत.
हो,
सो मराठमोळा साज आणि त्यातले डिझाईन्स इकडे नक्कीच पाहायला मिळतील.
नक्कीच मिळतील. आणि आपल्या ह्या ज्या आहेत ना ह्या फिंगर रिंग्स आहेत. फिंगर रिंग्स आपल्या ऍडजस्टमेंट वाल्या आहेत, म्हणजे जर लहान मुलींना पाहिजे असेल तर त्यांना सुद्धा आपण घालू शकतो.
हम्म.
हे फुल ऍडजस्टमेंट वाले आहेत.
वाव, आणि छान कुंदन फील आणि खूप लुक छानच आहे त्याचा जर तुम्ही बघितलं तर.
हो, आणि सगळ्यांची ह्यांची पण रेंज अगदी तीनशे पंचवीस, दोनशे पंचवीस अशीच रेंज आहे.
ओके, स्टार्टिंग आहे आणि छान स्टेटमेंट रिंग्स आहेत.
हा
अ, घातल्यावरती खूप छान दिसतात. कुंदन, मीना वर्क असे वेगवेगळे आहेत. सो एकाच ठिकाणी तुम्हाला तुमचे सगळे आभूषणं जी आहेत ती मिळणार आहेत. <laughs> मराठमोळे तर बरेच ऑप्शन्स आहेत.
हा हे सुद्धा आपले mangalsutra वगैरे पण खूप जास्त ट्रेंड मध्ये आहेत.
दीडशे पासून तिच्याकडे ठुशी वगैरे सुरू होतात.
आपले हे चोकर mangalsutra आहेत.
हा, ते मला फक्त बघायचे because ते थोडे विशेष मला लक्ष वेधून घेत आहे.
हा, मी दाखवते तुम्हाला.
चोकर mangalsutra हा प्रकार मी अजून तसा फार पाहिलेला नाहीये.
पाहिलेलं नाहीये.
सो हे चोकर mangalsutra आहेत अ, जर तुम्ही पाहिलीत तर. आणि अ, चोकरमध्ये बरेच ऑप्शन्स आपल्याला आतापर्यंत पाहायला मिळाले, असं ठुशी आहेत, अनेक अनेक अनेक.
हम्म.
पण चोकर mangalsutra जरा वेगळे पण आहे आणि त्याच्यात ऑप्शन्स पण बघा काय रेंजेस आहे.
त्याच्यात म्हणजे आपलं हे five ninety five, three ninety five असेच आहेत.
Four ninety five, yes. So yes, तर तुम्ही घ्या लागेल तसं आहे four ninety five, five ninety five आणि प्रत्येकाला असं वेगळेपण आहे. त्यात मंगळसूत्राची जी आपली सर असते ती तुमची दिलेली आहे आणि वेगवेगळे हे I am sure हे कस्टमाइज होतं.
हम्म. हे कस्टमाइज आपण जास्त नाही ठेवत.
अच्छा, हे नाही होत.
हा,
सो हे जे आहेत ते ऑप्शन्स अवेलेबल असणार आहेत. पण चोकर mangalsutra काहीतरी नवीन आहे आणि नाविन्यपूर्ण आहे, त्यामुळे हे एक आ- मला प्रचंड आवडलेलं आहे.
त्याच्यानंतर आपलं हे सुद्धा मंगळसूत्राचं सेक्शन आहे. हे बघा, हे सुद्धा आपलं हँडमेड आहे. हे आपण इथेच बनवलेले आहे.
हम्म, हम्म. ओके, आणि त्याच्यावरच अ, कानातली आहे.
हा, कानातले आहे. हे आपलं थोडंसं तन्मणीचं लुक आहे ह्याला पण.
हम्म, हा पण एक थोडं वेगळं आहे.
हे खूप सुंदर लुक आहे ह्याला पण. आणि हे सुद्धा नाही छोटं mangalsutra आहे. जर तुम्ही लॉंग एखादा असं कोल्हापुरी साज वगैरे घातलात ना की शॉर्ट, हा खूप जास्त चांगलं वाटतं.
घातलं तर मिड रेंज मध्ये तुम्हाला थोडंसं हवं असतं. आणि ह्याचे काय रेंजेस आहे?
हे सुद्धा आपले आहेत ना one fifty, two fifty, three fifty अशाच रेंज मधले आहे.
वेगवेगळे रेंजेस आहेत.
हे आपलं थोडं युनिक आहे. हे आपलं पंधराशे पन्नासच्या रेंज मध्ये आहे.
ओके, ते थोडं हेवी आहे.
हेवी आहे हे.
येस, ते ते फारच आणि थोडं वेगळं पण पण आहे.
हा, आणि हा हे सुद्धा आपण स्वतः बनवलेलं आहे. हे सुद्धा खूप लॉंग मध्ये आहे.
हा, तर तन्मणी पॅटर्न सारखं त्याच्या आहेत.
हे तन्मणी पॅटर्न मध्ये आहे.
आणि हे चोकर्स आहेत का?
हे चोकर्स आहेत आपले. हे सुद्धा
चलो, तो आपण चोकर्स.
हे बघा,
हे अगदी डेंटी आणि एकदम नाजूक असे आहेत.
नाजूक आहेत. आणि आपल्याकडे डेलिकेट प्रोडक्ट आहेत ना भरपूर आहेत.
सो हे सुद्धा थ्री नाईन्टी फाय वगैरेच्या रेंज पासून स्टार्ट होतात.
हम्म
ह्याच्यात छान मोरपिसाचं जर तुम्ही बघितलं तर तो फील दिलेला आहे. इथे छान रेड रुबीज आणि त्यामुळे कॉम्बिनेशन्स आणि मराठमोळा लुक, मराठमोळा टच त्याला दिलेला आहे.
हम्म.
अगदी नाजूक असं ठुशी नसेल वापरायची, काहीतरी वेगळं वापरायचं असेल तर हे छान मराठमोळे पॅटर्न्स आहेत त्यांच्यामध्ये.
त्याच्यानंतर आपलं हे mangalsutra आहे. हे आपलं तन्मणीचं mangalsutra आहे.
हा,
तन्मणी आपण फक्त गळ्यात आपण मोत्यासोबत घालतो, आता तुम्ही mangalsutra सोबत घालणार आहात.
येस. सो त्याचं पेंडेंट तन्मणी.
आणि ह्याच्यासोबत इयरिंग सुद्धा आहेत. आणि ही फक्त आहे आपली दोनशे रुपयाला.
अरे वा. सो हे दोनशे रुपयाला खूपच छान अ, हे आहे.
हे फक्त दोनशे रुपयाला
त्याचा लुक पण छान आहे आणि त्याचं लेंथ is almost हे सिक्स्टीन एटीन आहे, किती आहे? I am sure.
आहे. हे ट्वेंटी फोर इंच हा Twenty four thirty.
अच्छा, हे ट्वेंटी फोर आहे. okay,
जर तुम्हाला अजून पाहिजे असेल ना, जर लेंथ तुम्हाला हा मिळून जाईल.
तर लेंथ तुमची ऍडजस्ट होऊन मिळते.
हे आपलं आहे छोटस आहे.
हा, हे पण गोडच,
हे आपलं three sixty sorry two sixty फायच्या रेंजमध्ये.
खूप गोड आहे ते ऍक्च्युली, खूपच गोड आहे.
हे बघ,
जर बघितलं तर त्या वाट्या अगदी छान मोत्यांच्या आणि मीनाकारी छानच आहे.
छान आहेत. हम्म.
येस,
आणि हे सुद्धा खूप छान.
हा, राईट.
तीस इंचाचा आहे,
आणि हे पण खूप छान हेवी आणि त्याला मॅचिंग असे कानातले आहेत. जर तुम्ही बघितलं तर ह्याची range is around two eighty, so two eighty five.
two eighty five.
Yes, चांगली.
आणि आपलं हे बँगल्स मध्ये आहे. हे आपले मोठ्यांचे बँगल्स आहेत. आता आपले हे छोट्यांचे मी बँगल्स दाखवते.
हम्म
मेन म्हणजे छोट्यांचे बँगल्स आहेत ना, असे काही मिळत नाही.
हम्म
छोट्यांना ऑप्शन्स ना चित्राले खूप कमी असतात.
नाही.
तू बघशील ना तर हे आपलं लहान मुलांना, आता आपण त्या दिवशी नुरवीसाठी तर इथून घेतलंच ना, तर ह्याच्यामध्ये बघशील तू हे जे आहे ना पूर्ण डिटेलिंग मध्ये, हे जे मोठ्यांचे असतात ना त्याच टाईप मध्ये आपण छोट्यांचे बँगल्स ठेवले.
हो हो छोट्यांचे पण बनवतो.
आणि हे शोधण्यासाठी पण मला खूप वेळ गेलेला आहे.
येस, आणि ह्याचे starting ranges
<laughs> हा, ह्याचे पण वन ट्वेंटी, हा अशीच रेंज आहे आपल्याकडे.
one twenty, yes, one twenty, one fifty, so affordable आहे.
हा, अफोर्डेबल रेंज आहे.
फारच अफोर्डेबल रेंजेसमध्ये आहेत.
आणि त्याच्यानंतर आपले हे इयरिंग्स आहेत. आतमध्येही अजून आपल्याकडे बरचसं कलेक्शन आहे.
सो हे आपले कानातले सुद्धा जर तुम्ही पाहिले तर छान मराठमोळे आणि त्याला पण वेगळे वेगळे लुक्स आहेत.
हा, कानातले झुमकामध्ये. हा,
हा, हे किती सुंदर आहेत.
खूप सुंदर सुंदर आहेत.
सो ही पण रेंज वेगवेगळी आहे, तुम्ही घ्याल तशी आहे.
हा, आणि आपण छोटे छोटे असे स्टड सुद्धा ठेवलेले आहेत. हे सिक्स्टी फाय सेव्हन्टी फायच्या रेंज मधले हे जे आहेत ते आहे.
हम्म वेगवेगळ्या कलर्स मध्ये.
हे म्हणजे कधी कधी लोकांना असं, आणि आपल्याकडे ना ह्याच्यातले असे छोटे छोटे मंगळसूत्रही आहे, ते आपल्याला अजून कस्टमाइज करायचे आहेत.
ओके, करतायत.
हा, तर ते चालू आहे ते काम.
अच्छा, ओके.
आणि हे आपले जे आहेत ना, हे सुद्धा इयरिंग्स खूप सुंदर आहेत.
हा, हे किती छान आहे ऍक्च्युली, कुंदन आणि टेम्पल लुक.
एकदम कुंदन मीनाकारी मध्ये आणि स्टोन मध्ये आणि एडी मध्ये काम आहे सगळं.
हा, सो हे सगळे अमेरिकन डायमंड्स आहेत, त्यामुळे त्याची पॉलिश राहणार आहे आणि त्याचा लुक पण खूप सुंदर आहे ऍक्च्युली.
हा, राहणार आहे. हा, अगदी हे सुद्धा आपलं खूप रिझनेबल. म्हणजे मला मुली म्हणतात आमच्या शॉपमध्ये स्टाफ मला म्हणतात मॅडम आपण इतकं रिझनेबल का सेल करतोय. हे फक्त आणि फक्त टू फिफ्टीला चोकर आहे. हे टू फिफ्टीला चोकर आहे.
त्याचा लुक कर
हे mangalsutra पण टू फिफ्टीला. जर तुम्ही हा पूर्ण सेट घ्यायला गेलात ना, हा हजारच्या आत येतोय हा पूर्ण.
अख्खा सेट. हो. ओ ओके, वाव. आणि ह्याला सण अशी टेम्पल jewellery, छान बोरमाळीसारखा लुक आहे आणि त्याला टेम्पल jewellery आहे हे.
टेम्पल jewellery आहे. हा हा,
आणि हे सगळं हजारच्या आत, त्याला इयरिंग्ज आहेत, mangalsutra आहे आणि ते सगळं एकदम अनोखं आहे.
इयरिंग सहित. हा,
असे छान लुक वगैरे असलेलं आहे, त्यामुळे वाव, सो सुंदर असं. त्यामुळे असे बरेच ऑप्शन्स तुम्हाला इकडे मिळणार आहेत, अ, एकापेक्षा एक अगदी.
आपल्याकडे हे पण आहेत, मोत्यांमध्ये पण माळा आहेत किंवा ठुशी सुद्धा खूप आहेत.
हं.
हे बघा, पण किड्स साठी ठेवलेले आहेत स्पेशली,
हा, हे खूपच सुंदर आणि एकदम नाजूक आहे. याची काय रेंज आहे?
नाजूक आहेत. ही फक्त वन सिक्स्टीला आहे.
ओके, सो एकशे साठ रुपयाला आहे आणि छोटेशा छान नाजूक, लागणार नाही मोती असल्यामुळे टोचणार नाही.
हा, आणि मोत्यांचा पॉलिश पण खूप चांगला आहे.
हा, आणि त्याचा लुक आणि खूप छान आहे, म्हणजे because प्राइस कमी आहे म्हणून क्वालिटीला कुठेही अ, त्याचं हे फसलेला नाहीये, फटका बसलेला नाहीये.
हा,
छान.
ऍक्च्युली कसं ना, jewellery हा आपण आत्ताच स्टार्ट केलेला आहे, Because त्याच्या मागचं रिझन होतं बरेचसे कस्टमर आहेत ना, मॅडम तुम्ही jewellery ठेवा, आम्हाला इथे जर घेतल्याच्या नंतर तुम्हाला जे समजतंय ना तुम्ही आम्हाला सांगा ह्याच्यासोबत ह्या आउटफिट बरोबर आम्ही काय घालू शकतो.
हम्म हम्म. हा. हम्म.
मग बरेचसे कस्टमर असे भरपूर लोक असे बाहेर फिरत असतात, मग माझ्याकडे येतात पुन्हा, कुठे जाऊ सांगा.
बरोबर. क्या बात है.
मग त्यांना मग काहीतरी असं कुठून तरी पेज वरून, एखाद्याच्या पेज वरून दाखवायचं, हा मग ह्या टाईप मध्ये तुम्ही हे करा, खरेदी करा, मग ते लोक तशी जाऊन आणणार.
हा, तिथे सोशल मीडियावर. हा.
मग त्याच्यापेक्षा मी म्हटलं जाऊ दे, तर लोकांचे एवढे कमेंट्स पण येत आहेत आपल्याला आणि लोक इथे ऑफलाईन मध्ये पण आपल्याला सांगतात, म्हणून आपण इथे स्टार्ट केलंय.
हा, मग ते स्टार्ट केलेलं आहे. हे बघा, सो खोपा आहेत.
आणि आपले खोपा आहे,
सो जर ब्रायडल किंवा अदरवाईज घरात आपण, हा बघा, हा तर खूप सुंदर आहे.
हा
हा फक्त साडेतीनशे रुपयाचा आहे काय?
साडेतीनशेला आहे फक्त,
हा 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 तर नवरीचा परफेक्ट खोपा आहे.
परफेक्ट लुक आहे.
आणि तिथे हे बघा, हे कान आहे.
हे हँडमेड, हँडमेड खोपाच आहे आणि तो फक्त नाईन नाईन्टी फाय ला, बाहेर हा सतराशे अठराशे ला विकतायत.
अच्छा, नाही, हे पण खोपाच आहे. ओके, मला वाटलं ते हा हा. ओ, सो नाईन नाईन्टी फायला छान मोत्यांचा आणि त्याच्यात ऑप्शन्स बघा. त्यामुळे तुम्ही घ्याल तसे अगदी दीडशे पासून चालू होणार आहे.
हम्म,
अगदी दीडशे रुपयाला हा खोपा सुरू होतो. त्यामुळे घ्याल तशा रेंजेस आहेत, परवडणाऱ्या रेंजेस आहेत.
हा सुद्धा खूप सुंदर आहे, फक्त सिंगल,
हो. अच्छा, हा किती गोड आहे.
<laughs> फक्त सिंगल आहे.
येस, टू फिफ्टी. पण हे खूप म्हणजे जर जेव्हा एक सिंगल बन मध्ये तो खूप गोड, त्याचा लुकच एकदम गोड आहे ऍक्च्युली.
हा
खूप अप्रतिम कलेक्शन आहे. अगेन मी सांगते की आपण आपण आलो होतो अ, त्यांच्याकडे कपडे आणि हे सगळं एक्सप्लोअर करायला, पण jewellery चं सुद्धा इतकं वास्ट आणि मराठमोळं कलेक्शन अगदी साठ सत्तर रुपयापासून सुरू होणारं असेल तर क्या बात आहे.
हम्म, अजून मी एक नेकलेस दाखवते.
चला तर चीतक आणि तो सुद्धा इमिटेशन मध्ये इकडे मला मिळालेला आहे आणि हे फार पारंपरिक दागिना आहे खरं तर चितक, आणि तो इमिटेशन मध्ये तसा बघायला मिळत नाही, सोन्यातच बनतो आणि तो अगदी गळ्याभोवती जातो ऍक्च्युली.
हम्म, खूप मिळत नाही,
सो तो अगदी गळ्याभोवती अ, जो आहे तो बसतो. ठुशीपेक्षाही अगदी अ, सुंदर असा त्याचा लुक येतो खरं तर.
लुक येतो.
आणि अ, त्याला छान जर तुम्ही पुढे बघितलं तर असे छान फील असतो त्याचा आणि हा फार कमी ठिकाणी मिळतो आणि हा नऊशे रुपयाला आहे फक्त.
हा नऊशेला आहे फक्त.
येस, क्या बात आहे. सो आणि त्या व्यतिरिक्त छान mangalsutra collection आहे.
आणि हा अजून आपलं हे एक खूप सुंदर mangalsutra आहे आणि ह्याची जी गोल्डची प्लेटिंग आहे ना हे सुद्धा खूप चांगली आहे, म्हणजे ह्याचं पाणी वगैरे लवकर जाणार वगैरे असं नाहीये.
हम्म. हम्म हम्म.
त्याचा तुम्ही यूज पण असं व्यवस्थित करून नंतर काढून हा बस तुम्ही पॅक करून ठेवलं तर एकदम मस्त राहणार.
रेग्युलरली, हा, राईट.
आणि हा आपला फक्त आहे इलेव्हन फिफ्टीला आहे.
सगळ्यात बेस्ट जे मला आवडलंय ती आहे हे mangalsutra, ज्याला छान राजमुद्राचं पेंडंट आहे.
हा राजमुद्रा आहे
ते आहे चोकर टाईप, म्हणजे गळ्याभोवती जाणारं. आणि त्याची काय रेंज आहे? हे आहे साडेसातशे रुपये आणि खूपच छान आहे ते, खूपच छान आहे.
सेवन फिफ्टी.
त्यात पण तुम्ही बघाल तर त्यात ऑप्शन्स आहेत.
हो अजून ऑप्शन आहेत, हे बघा.
आणि हे सरस्वती डिझाईन.
आणि सरस्वतीचं मंगळसूत्र आहे, हे मी दाखवते. इयरिंग्स पण आहेत हा.
हम्म हम्म सो इयरिंग सुद्धा आहे.
आणि सरस्वतीचे ऑप्शन भरपूर रेअर आणि दिसतही नाही.
हम्म ते मध्ये फारच
आणि त्याला आपण आहे ना क्रिस्टलची माळ लावलेली आहे,
हा, तर त्याला छान इवन त्याला डिझाईन केलेलं आहे आणि जे मणी आहेत ते शाईन वाले, क्रिस्टल वाले, त्यामुळे त्याचा एक वेगळा फील आणि लुक येणार आहे घातल्यानंतर.
खूप सुंदर झालेली आहे त्याच्यावर क्रिस्टलवाले. अजून एक आपला हा नेकलेस एक आहे, ती वाघ लक्ष्मी म्हणतात ह्याला, म्हणजे त्याच्यात ना वाघाचे नख आहेत, पोहळे पोवळ्याची मणी आहेत आपले, लक्ष्मी आहे.
हम्म नख आहे आणि लक्ष्मी, सो वाघलक्ष्मी असा तो नेकलेस आहे.
हे तुम्ही जर असं नऊवारी वगैरे असेल किंवा आपली प्रॉपर पारंपरिक पैठणी वगैरे घालत असाल, इलकल घालत असाल तर एक खूप अप्रतिम दिसतात ते.
हो, पर प्रॉपर पारंपरिक असं तर नक्कीच हो. येस, सोळाशे पन्नास ला आहे तो आणि काहीतरी वेगळं आहे.
सोळाशे पन्नास ला आहे.
म्हणजे नेहमीच जर तुम्हाला ठुशी, नेहमीचे जे आपण घालतो ते नसेल घालायचं, काहीतरी वेगळं घालायचं असेल तर एक गळ्याभोवती खूप सुंदर दिसणार आहे आणि खूप छान असं त्याचा फील आणि लुक आहे.
हा.
तर ह्या व्यतिरिक्त सुद्धा पूर्वाकडे ईशा क्रिएशन्स मध्ये बरेच आणि बरेच ऑप्शन्स आहेत.
हम्म.
तुम्ही इथे याल तर तुम्ही घ्याल ती ऑप्शन्स तुम्हाला मिळतील, तुमच्या बजेटमध्ये मिळतील. अ, त्याचे सगळे डिटेल्स ॲज युजल मी जाता जाता देणार आहे. अगदी साठ सत्तर रुपयापासून सुरू होणारी मराठमोळी आणि थोडी फ्युजन jewellery सुद्धा तिच्याकडे आहे. वेगळे वेगळे आगळे वेगळे पीसेस आहेत, आगळे वेगळे अनोखे हटके डिझाईन्स आहेत. सो नक्की jewellery साठी सुद्धा तुम्ही इथे नक्की येऊ शकता. डिटेल्स जाता जाता ॲज युजल मी देणारच आहे. So thank you so much Purva.
Welcome.
किती वर्ष झाली या ब्रँडला?
आपला हा जो ब्रँड आहे ना, हा ब्रँड गेले दहा वर्ष आहे.
हम्म
ओके, पण आपला हा इथला जो शॉप आहे हा गेले पाच ते सहा वर्षापासून आहे. त्याच्या अगोदर आपल्या कळव्यामध्ये होतं, तिथून माझी स्टार्टिंग झालेली आहे.
हम्म क्या बात आहे.
स्टार्टिंग तर माझी घरून झालेली आहे, मी घरूनच बिझनेस करायचे अगोदर. त्याच्यानंतर मग हळूहळू आपण म्हणतो ना, गृहिणी मग घराच्या बाहेर पडायला लागली, मग त्याच्यानंतर सुरुवात झालं.
आणि मग हे सगळं सेट झालेलं. सो पूर्वा सुद्धा स्वतः एक वंडर वुमन आहे, तर तिचा हा पडद्यामागचा प्रवास सुद्धा कधीतरी मी स्वतः जाणून घ्यायला येईन, because आपण वंडर वुमनना भेटत असतो.
हा. हो, नक्की.
<laughs> आज तिचं हे सगळं एक्सप्लोअर करायला आलं होतं, तिचा हा ब्रँड. सो मला प्रचंड आवडलाय. तुम्हाला कसं वाटलं? इथे येणार असाल तर प्लीज नक्की कळवा. ऑनलाईन जर तुम्हाला काही हवं असेल किंवा हे हवं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, तिथे कमेंट करा आणि तो कॉन्टॅक्ट करून त्यांना त्यासाठी सुद्धा विचारू शकता.
हम्म.
बाकी असेच आपण छान छान पुन्हा भेटणारच आहोत. Thank you so much पुन्हा एकदा.
Welcome.
येस, सो तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pink सोबत मी चित्राली पुन्हा भेटणारच आहे. पुन्हा भेटू.